सकाळ, गुड मॉर्निंग.
पिऊ.
आपण रायगड किल्ल्यावर आलो.
पिऊ.
हा, गुड मॉर्निंग झाली साहेबांनी. मॉर्निंग. जे माझा नको. बाळा देखा करायलाय.
Good morning. Good morning.
आणि आले आता तुम्ही ब्लँकेट मध्येच घेता. Good morning.
Good morning.
आपण कुठं आलाय?
रायगड किल्ल्यावर.
हा बघा समोर रायगड किल्ला.
माझ्या बाबूच्या आयुष्यातला पहिला किल्ला.
हा ना.
कारण की मी माझ्या बाळाला जेव्हा लहान होता, जन्मला, तेव्हा त्याला मी पहिले घेऊन जाणार होती शिवनेरीवर, पण काही जमलंच नाही कधी घेऊन जायला. पण त्याच्या नशिबात पहिला रायगड किल्ला आहे. अशा अनेक किल्ले फिरायचे आहेत, पण पहिला रायगड किल्ला त्याला दाखवणार आहे आम्ही. आणि आमचा बाबू आता 8 महिन्याचा आहे आणि सकाळीच लवकर उठून आलोय रात्री.
रात्री 2:30 वाजता उठून आलोय.
2:30 वाजता उठून आलोय रात्री. आणि आता आम्ही किती वाजता पोहोचलोय? 7, 7:30 वाजले.
7 वाजलेत.
7 वाजले ना, 7 वाजता इथे पोहोचलोय पायथ्याशी, रायगडच्या पायथ्याशी पोहोचलोय. आणि बाकीची तयारी करतो.
गर्दी आहे ना, खूपच गर्दी आहे. आताचे 7 वाजले तरी तुम्ही बघू शकता किती ट्रॅफिक लागले. खूपच म्हणजे खूपच गर्दी आहे आणि त्याच्यात शाळेतल्या मुलांची सहल.
हॅलो, हे सुद्धा सेम का? हे सुद्धा गारबट सेम.
पूजा, काय व्ह्यू आहे आई शपथ.
सकाळचे 7:30 वाजलात.
सगळे गावात, सगळे गावात.
7:15.
आहे काय, आहे का दादा?
चला, ग्रुप फोटो मारतोय.
ए पिऊ. अन, अन, अन. अन, अन, अन. Bye bye.
तर आम्ही आता पायथ्यापासून सुरुवात केलेली आहे वरती जाण्यासाठी. बघू किती लांब आहे. मी सेकंड टाइम आलेली, फर्स्ट टाइम आलेली तेव्हा पाचवीला होती, तेव्हा काही एवढी आकाश होती, पण आता सेकंड टाइम आहे. तर मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे म्हणजे किती वेळ लागला आम्हाला जायला वगैरे. बाकी माहिती आम्हाला गायडन्स देतीलच तिकडे गेल्यावर. तर चला, मी अतिशय थंडी आणि थंडीचे थंडीचे दिवस चालू आहेत. भारी वाटायला वाटतं खूप, पण अतिशय थंडी खूप म्हणजे खूप.
दाखवण्यासाठी मी काढलाय.
धन्यवाद.
माझ्या माझं का माझ्या
पुढचं स्टोरेज.
हा, 1.5 तास लागणार. 1.5 तास नाही लागणार ना?
मेन रुपया उचलून पाहिजे असा.
1.5 तास नाही लागणार पण वर चढाय. 1.5 तास नाही लागणार आपले सारख्या.
चला तू मोर.
जुना जुना आहे वाटण का नवीन कर्ज, नवीन कर्ज.
पिऊ, इकडं बघ पिऊ. हे गाईज, अर्ध्यापर्यंत पोचलेलो आहोत आत्ता, निम्म्या रस्त्यात, अजून जायचंय. आणि मला पिऊसाठी हेल्पर भरपूर भेटलेले आहेत, नो टेन्शन. पिऊ, इकडे बघ. माझ्या बाळाच्या आयुष्यातला पहिला रायगड किल्ला. असे अनेक माझ्या बाळाला किल्ले फिरायचे आहेत, पण हा पहिलाच किल्ला आहे रायगड किल्ला, कारण आम्ही रायगड जिल्ह्यात येतो, त्याच्यामुळे आम्ही पहिला रायगड टूर केलेला आहे. रायगड प्लेस चूज केला फिरण्यासाठी.
मला बघून रडतोस, खरं सांग, मला बघून रडतोस ना? पुढे आम्ही आलेलो आहे. नऊ बाबूच्या स्टॅमिना भरपूर आहे. आमचा बाबू एवढं चालतो, एवढं चाललो, सगळ्यात पुढे आलेला आहे. बाकी सगळे मागे आहेत. ते साड्यावाली बाहेर दिसत असतील, ते आमच्याच आहेत.
सर चला.
चला.
ओम ओम.
दरवाजा पुन्हा फुटबॉल आमचं. आज संडे असल्यामुळे प्रत्येक शाळेची ट्रिप आलेली आहे आणि खूप सारी पब्लिक दिसत असेल तुम्हाला. या बांधील वाटत आहे ना? तुमच्या बांधील का नाही? थांब, तर स्टॉप घे.
मोनिका नेटून नको.
आज लय जवळ जवळ पावलं. आता तुझ्या टोका जा, मग येताना आपण इकडून येऊ शकतो. आज लय जवळ जवळ पावल्या.
दुरून देखू आणि मग ते जाऊन ये मग.
जवळ जवळ पावल्या.
हे बाई, या खालून झाड आहे होय, या औषधी झाड आहे या या.
या.
चालतं देता बाई.
पण आताच लागतो बोलाय.
आटायला नाही ते मशीन लावून.
हे जावळीचं खोरं एवढं घनदाट आहे की अस्वलीच्या केसात
हो.
विहीर पण आणि तलाव पण आहे सांगू शकतो.
हे सगळा भरून दाखवलेला आहे ना.
चला चला, वर चला आधी वर.
तो राजवाडा
इकडं आहे.
इकडं वया तो.
इकडं आहे ना. तेव्हा तेव्हा.
तिकडे जाता कंचे तिकडे.
हिरोईन पण कमॉन.
अरे बापरे.
पहिल्या सुरुवातीला बसताना
होय, मागणं मग हे करते.
आवडी आली नाही. चला येत पाय पडायला.
पडून या गर्दी ना तर.
व्हिडिओ चालू आहे का अलाउड? उद्या शिरल्या त्यास निघून आणले.
का काय ना.
ना ना माणसं बरे सांग. ऑफिस हो ना, व्हिडिओ शूट करू. तू कडली?
नाही कडला.
तुझा तू ना आली?
मग काय माहित, मग आलो येऊन.
कडली मग व्हिडिओ.
कडली.
काय माहित कोण कोण आले.
तू नव्हती.
तर कळ.
तर मग परत.
जा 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 परत. चालेल, चालेल. आपण नाही ना चपली आपल्या. उधड काय तर विष माग ना, ये लवकर.
अरे ते.
मला ह्याच बघायचा मेन होता.
अरे, आपण ती सांगू.
हळू.
तिकडे फोटो काढ. म्हणजे महाराजांसोबत असा येत नाही.
तांदूळ शिजल्यानंतर त्याला भात म्हणतात आणि धाराला रात्र म्हणतात. पण या महाराष्ट्रात राहून जो कोणी छत्रपती शिवरायांना विसरेल तर त्याला हिजडाची जात म्हणतात, हिजडाची जात म्हणतात. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी महादेव. काय झालं विषय, हे सगळे बघून आले.
महाराजांची समाधी आणि आपल्या वाघ्या कुत्र्याची.
महाराजांची समाधी वगैरे बघून आलेले आणि बाळा झोपला होता, त्याच्यामुळे मी थांबलेली. पण आता तो उठला आणि मी परत आले, यांना परत घेऊन आले बघण्यासाठी, मला बघायचं होतं म्हणून. आणि बाळाचे फोटो पण काढायचे तेव्हा.